बघ, बसून बघ, बसून बघ.
बेडरूम मध्ये बनवायचा याला बाथरूम ठेवला.
एवढा मोठा बाथरूम.
माझा बेडरूम पेक्षा मोठा आमच्या ऑफिस.
झोपून आहे काय रे राहुल? इथे झोपून आहे का?
मार. आजा जमला का? बाय ना ते. सगळीकडे अंगते माकार. हा.
काही नाही जमर याला काहीच नुसता घहीच काम आहे याचा.
सगळं स्टील बॉडीवाला उतरलं नाही इथं.
अरे तसं नाही ते त्याचं काम आहे ड्युटी. उद्या काय?
हा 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 ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चल.
तो फोटो नाही.
एवढा मोठा या आहे पप्या फोटोवर काढ. नमस्कार मित्रांनो, तर आज तारीख आहे चौदा जून. तर आता आज आहे संकष्टी, तर सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आपण आता निघालोय लोणावळ्याला जायला. राहुल भाई आपला रांजणवाडीचा मित्र आहे, त्याच्या फार्म हाऊसला जायचं आहे. सगळी पोरं आहेत आपली दोस्ती ग्रुप, म्हणजे आपला बुवा, आजा, विकी, बरेच जण आहेत. आम्ही दहा बारा जण आहेत. तर आता निघणार आहे. आता वाजलं किती, अडीच वाजलं, तर तीन वाजता निघायचं आहे. चला आता भेटू आपण ताल्यावर, सगळी जमणार आहेत तिथं. चला, सामान विमान सगळं घेतलं मस्तपैकी. थर्मसमध्ये आपली मच्छी पण आहे. बारा नंतर खायची आपल्याला संकष्टी सुटल्यावर. चला भेटू आता तल्यावर. का पोरात जमलेले दादा शिवमंदिर जवळ. स्पीकर नाही आता. हे बघा, बुवा बुवाचा थांबलं ना तिथं. बसा, चला. एक इनोवा, एक आपली गाडी आणि एक स्विफ्ट, तीन गाड्या आहेत अकरा जणांसाठी.
इकडे बॉक्स धरून ठेव असं.
मच्छीचे चिकन टेप लावतात मच्छीच्या बॉक्सला. बघा, तर आम्ही आता एक्सप्रेस चढल्या आणि अजय सोबत आहेत आपले आणि आदित्य एक आहे. जवळजवळ आम्हाला एक तास लागेल आता पोचायला. तर पोचल्यावर दाखवतो डायरेक्ट फार्म हाऊस कसा आहे तो तुम्हाला दाखवतो. एकच नंबर आहे, विला आहे विला. चला.
कुठं झालाय?
तर हे बघा, आपली पंढरपूरची वारी चालली इथून, म्हणून थोड्या स्लो झाल्यात गाड्या सगळ्या, एकदम आस्ते आस्ते चालल्या. तिथं स्टॉप आहे वाटतं यांचा टाकादेवीला. आणि रथ सजवला इथे बघा, पालखी. रायगड आणि कोकण काहीतरी आहे. हा, हे बघा, पनवेल राय पनवेल रायगड आहे. पनवेल रायगडची वारी चालली आपली पंढरपूरला. तर आम्ही चाललो आता सध्या लोणावळ्याला. चला आता जाऊ आपण.
आणि पाऊस लय उठवलाय बघा, काल काल ढग झालं. आता आले आपण खाली, खालशीने चाललो. चला बघा पाच मिनिटं जरा फोटोशूटला थांबलेलो आम्ही इथं. आणि धुका बघा किती पारलाय मस्तपैकी, लय भारी धुका पडलाय, लय मजा येणार आहे. तेव्हा एक्सप्रेस वे दिसतंय आपला इथं. आता चाललो आम्ही फार्म हाऊस वरती. चला बसू आता गाडीन. ही दोन माणसं बसली आमची, तिघ जण आहेत. मी पण दिसते बघा, आजा भाई आणि आदित्य भाई. चला बघा फार्म हाऊस पोहोचलेलो आहेत. वरती पण आहे एक रूम, इकडे पण आहे. बघा सगळा मस्तपैकी विला मध्ये आलेलो आहेत आम्ही. राहुल भाईचा आहे बघा, सगळा किचन बिचन. ही पोरा बसलेले आहेत. झाला मेंटल आहे याच्या. आ, वरती जाऊन येऊया आता. सगळी पोरा पाणी करायला लागले. शांपा भाऊ वरती पण एक बेडरूम आहे इथं. ते साईडला बघू,
कॅरम खेळूया
कॅरे रूम केलेला इथं. अजून एक बेडरूम आहे इथं.
लाईट लावते थांब.
चांगला पंचवीस एक दोन झोपतील वाटतं इथं.
ते इथे झोपणार आहे. आता लागला
लाईट लाव.
जय बाप्पा की.
गणपती बाप्पा मोरया. आस्ते आस्ते भेटता बोला लाईट त्या.
सेन्सर वाला आहे.
सगळा वाकरून जे समीर भाई सगळा वाकर दे. इकडे काय आहे बाबा? बाथरूम मध्ये दहा लोक झोपतील. बघ बसू बघ, बसू बघ.
बेडरूम मध्ये बनवता याला बाथरूम ठेवता कसं हाकलं हाकलं रे.
एवढा मोठा बाथरूम
माझा बेडरूम पेक्षा मोठा आमच्या हॉटेल.
झोप झोपून आहे इथं. काय रे राहुल, इथे झोपून आहे का?
बघा पोर आली गेम खेळायला आता. वल्गन झाली चिवण्यांची.
किती काय काय होतं इकडून?
याला गाड त्याला गाड. आता आतमध्ये गेल्यावर दाखवतो मस्त वातावरण तुम्ही बघू शकता, एकदम हिरवगार.
यानी बघ
वडा जिम करायला आले काय? हा परत जिम करायला आले त्याचा.
नाही, यानी बघ पाहिले की असं दिलंय.
ट्रायसेप मार.
बॅक मारते बायको जिमला गेलास ना?
ये. हम्म.
लाईटी बंद ठेवल्या ना.
हम्म. लवकर झोपशील हा?
जिम ना करायचंय. आम्ही तर गेलता ना फोन दुपारला इकडे.
वाव, विकीची बुटाईटा घालू ना बाई, सॉक्स बघायचं.
काही जिमला आले.
<laughs> मार. हम्म.
आजा जमला का? बाय ना सगळीकडे अंगते माकार. हा आजा फुल सिरियसली जिम करते बाई. <laughs> उठशील का उद्या तू? हा लावाची जिम फक्त पाचशे करते रोजचा याला. एकदम पद्धतशीर काम आहे पोरांना. आता सध्या काही कामा नाही म्हणून पोरा फिरायला आले नाही. तर गेम पण गेलते तिकडे, गेम पण खेळायला दाख- गेल्यावर दाखवतो तुम्हाला. संकष्टी असल्या कारणामुळे आमचा लेट काम चालू होणार सगळा. पोरानं खेळ माहिती नाही, खेळ कसं गेला ते. <laughs> हे बघ, तू इथं मार तिथं मार, तिथं पूल पण आहे आणि स्विमिंग पूल पण त्याच्या मागच्या साईडला आहे. तो सकाळी येणार आता आपण. कॉमन स्विमिंग पूल आहे ते बघा. इथं पूल गेलतात, एट बॉल पूल. पावणेकर घंटा पण कोणा समजत नाही गेम. अरे गेला. <laughs> हा? तंदुरी वाजता काय तुम्ही? कॅरम केला ना अक्षय, तिथे कॅरम आहे. अरे निसता बसायला या इथं. पूल गेला आला आता. आणि बाहेर वातावरण दाखवतो आम्ही तुम्हाला. हा बघा, फुल धुका भरलाय, वातावरण एकदम टाईट. इकडे आग लागले का? लाईट आहे, लाईट आहे, लाईट आहे. डेला आहे का इकडे? डेला ऍडव्हेंचर आहे इथं. आजचा ब्लॉग एकदम मोठा बनवतो.
काही नाही जमर याला, काहीच नुसता घाईच काम आहे याचा. काहीच जमन आहे रे याला, नुसता घाईच काम आहे याचा. ह्या बा कसा मारते गारवार का.
सगळी खेळू खेळून दमली, आता चालली पोरा बंगल्यावर. आता सगळी तयारी करायला येतील. काय बारीक पोरांनी सगळ्यांना बसायला येतो. सगळी पोरं निघली ना आता. चला जाऊ आता. सगळा सामान काढत आहे आता गाड्यातून. मस्तपैकी बनवल्यावर दाखवतो तुम्हाला. मस्त सुरमई गिरमई बनवल्यावर. चला रोहित भाईने सुरमई आणि हलवा, हलवा आहे ना ह्यो?
हलवा हलवा आहे.
हलवा धुतलाय. सुरमई कुठे आहे? सुरमई फ्रिजन.
इथे ठेवले बघ.
सुरमई महेंद्र भाईने धुतले आपले ना.
आजा.
विकी भाई मॅरिनेशन करते. हो बुवा,
घाटा विकीला मॅरिनेशन येतंय.
घालवली घालवली इज्जत घालवली, इज्जतच घालवली.
आजा लिंबू दे ना बावड्या.
सगळी तयारी चालू आहे आता मॅरिनेशन करायची.
मक्के ठेवलं नाही तर.
इथं मकड ठेवलं म्हणजे उभाला आलाय का नाही आला?
आजा आजा सुरमा बोला.
हमला झाले हमला, चिच्चेरी पायनॅपल. सगळ्यांचा हमला झाला हमला.
मी आलो रे, लावले बटन काय.
राईस बनवले, पिक्चर लावले आणि पोरा जुगार केलतान.
माझ्याकडे एक होता वाचतो तुम्ही.
पोचा फुल जिंकणार आहे आज.
फुल फुल पंधराशेचा फुल, पंधराशेचा फुल, पंधराशेचा.
पंधराशेचा कसला फुल? तीनशे. चिकन रोस्टेड करायला घेतलेला आहे बुवानी आपले. हे बघा भाई आता चिकन लपेटा पण बनवतोय. आम रख दिया. ह्यो कसं चुकतंय बा आरू. बघा सुरमई फ्राय करत ठेवले आणि हलवा, बरीच सुरमई आणि हलवा आहे.
Also also show this one, no.
काय?
Also show this one.
No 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 no, यो यो या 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 या.
No, ताट तर दाखव बघा या.
<laughs>
या या का ताट दाखव.
काय टाकत?
भाईने रस्सा घेतलाय सुरमईच्या डोक्याचा
अरे नाव सांग ना, नाव सांग ना.
आणि चिकन लपेटा पण आहे इथं. ए लाईट गेली, लाईट गेली, लाईट गेली, लाईट गेलेली आहे. लाईटी लावा, लाईटी लावा. पोरा सकाळी सकाळी अंडी फ्राय करतात आणि अंडी उकरत पण टाकल्यान. हे बघा सगळं वेटिंगला थांबलं.
मी आहे ना डायरेक्ट आता दोन टाकायला पाहिजे होते यार.
उलटा घालता मार उलटा.
याला भेटलाय तरी पण तुझा चाललाय अजून.
मी एकी टोपची नदी अंडी म्हणून डायरेक्ट आमलेट मारायला पाहिजे असं.
मला अजून एक पाहिजे.
ठीक आहे चल, ठहल का आमलेट बना दूंगा.
ये ले.
ये ले ये ले.
आमलेट आहे. बस झाला का कर.
पोरं आता चालली स्विमिंग पूलला पवाला. बॅगी टाकतात, कपडे बिपडे तिकडंच चेंज करून येतील. इथून जवळजवळ लांब जायला लागतंय, चालत पाच दहा मिनिटं जातात, मग गाडीन दोन मिनिटां. बॅगी बिगी ठेवताना त्या त्या बॅगी ठेवल्या. गेमी पण खेळून येऊ आता तिथून थोडे. चला बघा पोचले आता स्विमिंग पूल जवळ, तिथं जायचं आता पवायला. बघा तिकडे दिसते बघा निळा निळा पाणी. हे पिशवी बघा, ती पक्षी पिशवी दुसऱ्या कसं ते ठेवता. माझी बॅग घे.
बघा आणि वरती धुका बघा किती पडलाय, एकदम भारी धुका पडलाय. बघा पवाला आली न पोरा निस्ता निला निला पाणी दिसतंय.
झाला चेंजिंग मारा.
काय आला चला मारा उद्या चला पोचा मार. बघा पवाला आल्या रोहित मी दीपक आहे माग माग अजून पोरा येतात. एकदम निला निला पाणी आतमध्ये नाही बाबा फोन टाकायला, फोनची कॅपॅसिटी खपले आमचे. तू आले का ला दीपक भाई ये खालची तिकडे जवळ शावर घेते हो राहुल.
ते थम्सअप बोलायला दारू पिता, त्याला पाण्या पियाला सांग, पिऊ शकत नाही एवढी दारू सुरत. सुरतला पण नाही लागलं वाजाला. बोल.
स्टील बॉडीवाला उतरलं नाही तर.
अरे तसं नाही ते लक्ष आता प- त्याचं काम आहे ड्युटी.
लक्ष देऊन
उद्या काय
हा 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे चल.
अरे हो बाजूला पाहू दे.
तो फोटो नाही सुरत.
एवढा मोठा या आहे पप्प्या फोटो कारला फोटो कारला. सुरांची शर्यत लागली इकडं,
अरे या साल्याने मध्ये ना
सगळं बैलांची शर्यत लागली इकडं. दमलू.
अरे माझ्या मतीन आले हे दोघे जण.
तुम्ही आम्हाला अटकवलं. तू वजीर आहे. आमच्या
अरे हे दोघं माझ्या मतीन आलं. अरे
आम्ही मागे
पोरं आता बसलीत कॅफेला इथेच. हे बघा इथं पण आहे स्विमिंग पूल. ऑर्डर केली पिझ्झा आणि सँडविच.
स्पेशल तुझ्यासाठी हा आहे.
अरे बाबा यान काय करायचं, उभा राहायचं का वाचायचं नक्की.
बस बस त्याच्यावर.
ऑर्डर आल्यावर दाखवतो तुम्हाला. हा पिझ्झा मागवले, नुसता फोटो काढता का झाला गेम खेळायला नाही, यांची भांडणं झाली तिथं. काय सीन झाला माहितीये का, हिरवा बॉल मी वरती काढून ठेवला, त्याची भांडणं नाही येऊशी. अरे आमचं एकच होता बोलत काला हॅलो दीपक चल नाही जाणार.
ते आमची थोबारा धरे.
मग पाहिना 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 काही नाही जमत.
हे तीन राऊंड मारले मी.
इकडं पण गेम चालू आहे. हा मटण घातलेला आहे. हा बघ तेल आहे का टिंगल आहे,
तर्री
तर्री तर्री बोलता त्याला. मटण घातलं, आता जेवणार थोड्या वेळात आम्ही आणि निघणार. एक साईडला भात ठेवलाय, भात पुरल का यो?
तू कमी
आणि चिकन नाही बनवला, चिकन राहिलं तसंच. परफेक्ट कार्यक्रम झालेला आहे. मग पोरा निघली आता घरी जायला. ही बघा माझ्या येते अजून फोटो एअरड्रॉप करून घेतो तू आता. कुठल्या साईडला जायचं रे? ए समीर भाई, चला टाटा बाय बाय. आता भेटू एक्सप्रेस वेला डायरेक्ट. बघा ट्रॅफिक फुल लागलेली आहे. वाजलं किती बघा, सहा वाजून पस्तीस मिनिटं. जवळजवळ आम्हाला दोन तास लागतील वाटतं पोचायला आज. बघा इथून सुटत नाही, कौशी थांबलो आम्ही. लय हळूहळू काम चालू आहे. रविवार या शनिवार रविवार मग समजते काय आहे त्या. हा आयशा विला इथं आहे आणि इथंच आम्हाला ट्रॅफिक लागले. बघा रोल्स रॉयस आहे ही गाडी, आयशा विला. चला तर आता आलेलो आहे घरी. यायला आम्हाला जवळजवळ तीन तास लागलं. सहाला निघलेलो, आज नऊ वाजता पोहोचायला. आता भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Tata bye bye. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा सगळे.